वैजापूर शहरातील लाडगाव रोड येथून एका तीन वर्षीय मुलाचे अपहरण करून पळून जात असलेल्या एका आयशर चालकाला नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून कोपरगाव तालुक्यातून त्याला अटकही करण्यात आली आहे. दहा मे रोजी सायंकाळच्या सुमारास ही कारवाई वैजापूर पोलिसांकडून करण्यात आली असून या प्रकरणात आयशर चालकाविरोधात वैजापूर पोलिसात सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बाजीराव भानुदास कांदळकर, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आयशर चालकाचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात लाडगाव रोडवरील रहिवासी असलेल्या माधुरी फुल्लारे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास त्यांचा तीन वर्षीय मुलगा कुणाल फुलारे हा घरासमोर अंगणात खेळत होता. त्यावेळी माधुरी या घरात काम करत होत्या. त्यांच्या आई लताबाई या लहानग्या मुलावर लक्ष ठेवण्यासाठी घराबाहेरच उभ्या होत्या. दरम्यान लताबाई थोड्या वेळ बाजूला गेल्या. नेमके याचवेळी कुणालला कुणीतरी उचलून नेल्याचे त्यांना समजले. काही क्षणात त्यांनी आरडाओरडा सुरू केला. यावेळी त्यांनी परिसरात चौकशी केली असता कोपरगावकडे जाणाऱ्या एका आयशर चालकाने तुमच्या नातवाला उचलून नेल्याचे आजूबाजूच्या नागरिकांनी लताबाई यांना सांगितले. नेमके याचवेळी समय सूचकता दाखवत लताबाई यांनी संवत्सर, तालुका कोपरगाव येथील त्यांच्या एका नातेवाईकाला फोन करून सदरील आयशरचे वर्णन सांगितले. त्यांच्या नातेवाईकाने देखील माहितीतील आयशर क्रमांक एम एच चौदा बी जे एक्केचाळीस बत्तीस अडवून चालकाच्या ताब्यातून कुणालला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलिसांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेतली व आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणात माधुरी फुलारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलीस ठाण्यात आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कौठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक औटे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर मेटे, भिकाजी कुऱ्हाडे यांच्या पथकाने केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.